लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे माटोडा आर्वीजवळ एक छोटंसं गाव आहे, त्या गावातील सद्भक्त आहेत ज्यांनी लहानपणी श्री संत लहानुजी बाबांना स्वतः बघितलेलं आहे व दर्शनसुद्धा घेतलेलं आहे. तर आज आपल्याला त्यांच्याकडून काही अनुभव जाणून घ्यायचे आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानू बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव मनोहर नारायणराव खुटाळे, राहणार माटोडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.
तर तुम्हाला संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा सर्वात आधी.
मी आधी एक वेळा माझ्या वडिलासोबत गेलो होतो लहान असताना, आणि तेव्हापासून जेव्हा लहानुजी बाबाचं दर्शन झालं, ते मूर्ती डोळ्यानं पाहिली, त्यापासून लहानुजी बाबाचा ध्यासच लागला म्हणाले काही हरकत नाही.
बर बर. हो हो हो.
तर मी दर त्यावेळेस नागपूरच्या शाळेत जात होतो, तर दर रविवारी सुट्टी राहत होती.
बर. हम्म
तर त्या दिवशी सकाळी आपली काही थोडीशी न्याहारी केली का टाकरखेल्ली एक पावल्यानं पायीच जात होतो मी.
हम्म. बर.
तर असे बरेच दिवस गेलो मी.
तर एखादा आठवणारा प्रसंग सांगा तुम्ही.
हो, एखादा आठवणारा प्रसंग माझ्यासमोर दोन प्रसंग आहे.
सांगा ना.
एक प्रसंग असा की माझ्यासमोर म्हणजे नागपूरचे 3 लोक बाबाचा फोटो घ्यायसाठी आले होते.
बर.
तर ते आपले कॅमेरा घेऊन आले होते.
हो.
कॅमेरा घेऊन आले, पण पहिले सुधारित का होतं का सुधारित कॅमेरे नव्हते, ते पहिले फोकस चेहऱ्यावर पाडा लागे आणि फोकस पाडल्यानंतर त्याचा फोटो ते खिचत होते, प्रकाशाची गरज आहे.
नाही. हो हो हो. प्रकाशाची गरज आहे. हो.
तर त्या दिवशी काय झालं का, काळकुट्ट आभाळ होतं, त्याच्यामुळं त्यांच्या चेहऱ्यावर काही प्रकाश पडे नाही.
हम्म. बर.
बाबाजी समोर बैठकीच्या समोरच बसले होते, पण प्रकाश पडे नाही.
हो हो हो.
मग ते सकाळपासून तर जवळजवळ 3 वाजेपर्यंत बसले राहिले.
बर.
3 वाजता मग ते एकमेकाच्या कानात कुजबूज करायला लागले का आपण बा नागपूरला 3 तास जासाठी लागते, तर आपण जर इथंच बसू तर आपण जाव कसं.
हम्म. हो हो.
तर आता हे बाबांना ऐकलं
हम्म.
आणि बाबाला माहीत होतं का हे 3 सकाळपासून फोटो घ्यायसाठी बसले आहे म्हणून.
हो.
म्हणून ते भिंतीकडे पाहून बोलायला लागले, या टीचर बिन लायण्या म्हणे, तरासले रे म्हणे, हे
हं. हं.
तरासले म्हणे. तर मग ते तिथून उठले बाबा, बाहेर बसले होते, तिथून मग अंगणात जाऊन बसले, अंगणात जाऊन बसले.
हं. हो. असं काय? हो.
आणि त्यानं सूर्याकडे असे पाहून दोन्ही हात आपटले असे, दोन्ही हात जमिनीवर आपटले, खटकन सूर्य बाहेर निघाला आणि एकदम त्याच्या चेहऱ्यावर फोकस पडल्यासारखा झाला.
हो. असं काय? हो. असं. हो.
आणि त्या घ्या रे म्हणे किती घेताचं.
हं.
त्यानं 3 फोटो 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 3 फोटो घेतले म्हणे, घेतले.
असं. हो.
मी प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं, 3 फोटो घेतले आणि लगेच ढग अजून एकमेकाशी जुळून गेले, पुन्हा आभाळ जुडलं.
हो. पुन्हा आभाळ आलं.
म्हणून त्याच्यावरून मला त्या संताची एवढी प्रचिती आली का केवढा मोठा अधिकार आहे का निसर्गावर जी सत्ता चालते, निसर्गावर ज्याची सत्ता चालून राहिली तर ह्या केवढा मोठा अधिकार असला पाहिजे.
हो. किती किती मोठा अधिकार बा. हो, हो. बरोबर. बरोबर.
तेव्हापासून जास्त मनात भरले ते विश्वास बसला.
विश्वास बसला, ध्यास लागला.
हो, हा एक विश्वास, हा एक अनुभव.
दुसरा बरं. हो.
दुसरा अनुभव असा का मी शाळेत म्हणजे रविवारच्या दिवशी पुन्हा आणखीन दर्शनाला गेलो तर बाबा काय म्हणते, अध्ययन करणार म्हणते,
हो. हं.
अध्ययन कर म्हणते.
असं काय?
तेव्हापासून मला या ग्रंथाचा नाद लागला, ग्रंथ वाचनाचा.
ग्रंथ वाचनाचा.
तर मी अजूनही ग्रंथ वाचन करतो.
हो काय? हो काय?
अजूनही माझ्याजवळ एवढे ग्रंथ आहे,
कोणते कोणते ग्रंथ वाचले जवळपास तुम्ही?
भरपूर वाचले.
असं काय?
गीता, भागवत, तुमचे नवनाथ, म्हणजे जेवढे काही ग्रंथ आहे जेवढे वाचनातून गेलेले आहे.
हो. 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 गुरुचरित्र वगैरे वाचलं?
गुरुचरित्रही वाचलं, पण छोटं वाचलं, मोठं नाही वाचलं.
छोटं. अच्छा. म्हणजे तुम्हाला अध्ययन करणारे असं म्हटलं.
अध्ययन करणारे म्हणे
हां. म्हणजे त्याचा अर्थ असा निघाला की तुम्ही आता ते ग्रंथ वाचनाची तुम्हाला आवड लागली.
आवड लागली, त्या दिवसापासूनच आवड लागली.
असं. आज काय वय आहे तुमचं?
75.
75 वर्ष वय आहे.
हो हो
बरोबर. तर तुम्ही जो पहिला प्रसंग सांगितला की नाही दाजी, तर तो प्रसंग जनार्दनजी बोथे आहे आता सर्वाधिकारी श्री मोजरी आश्रमचे, तर त्यांच्या बाबतीतही असा एक प्रसंग घडला आहे.
हो हो
त्यांनी स्वतः असा फोटो काढला, प्रकाशाची गरज होती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा आणि लहानुजी महाराजाचा.
हो
परंतु हा तुम्ही जो प्रसंग सांगितला हा तिथले एक नागपूरच्या बर्डीवर आताही एक नेवरीची लॅब आहे फोटोची स्टुडिओ नागपूरला, जे मोरभवनचं स्टँड आहे की नाही त्या भागातच आहे.
हो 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 हो
मग नेवरेचा स्टुडिओ आहे, फोटो स्टुडिओ, त्यांचे चिरंजीव ते सांभाळतात.
असं का? हा
तर त्यांचे वडिलांना सुद्धा हा फार मोठा छंद होता फोटो जमा करायचा.
असं का?
तर ते फार मोठे भक्त होते लहानुजी बाबांचे.
हो. हो.
तर तुम्ही पाहिलेला प्रसंग हा असावा हे स्पष्टीकरण मी थोडं लहानू भक्तांना सांगतो आहे.
हो.
आणि तुम्ही जे काही आज अनुभव सांगितले याकरता मी तुमचा फार फार आभारी आहोत.
हो.
दोन अनुभव प्रसंग सांगितले तुम्ही आणि अतिशय सुंदर असे अनुभव प्रसंग तुमच्या बाबतीतला सांगितला की जाणारे अध्ययन करणारे, तर याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहोत.
हो. हो. हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.